त्यावेळी मला आहे तर 8000 सबस्क्रायबर माझे फक्त 5-6 महिन्यातच कंप्लीट झाले होते, 8000 सबस्क्रायबर. आणि त्यानंतर तुम्ही म्हणाल तर माझे व्हिडिओ मिलियनवरती गेले होते, म्हणजे जवळपास 2 का 3 व्हिडिओ माझे मिलियनवरती गेलेले होते. आणि तुम्हाला त्याचं मी प्रूफ सहित तुम्हाला दाखवणार आहे, नाहीतर तुम्ही म्हणणार आहे तू काय सांगते आहेस. तर जय खानदेश पब्लिक, तर कशा आहात तुम्ही? तर I hope तुम्ही मस्त असाल, स्वस्त असाल. तर मला माहिती आहे तुमचं पण एक यूट्यूबर बनण्याचं स्वप्न आहे, बरोबर ना? आणि म्हणून तुम्ही आज माझ्या या व्हिडिओमध्ये आलेले आहात. तर खरंच आहे, माझं पण तुमच्यासारखं एक यूट्यूबर बनण्याचं स्वप्न आहे आणि जवळपास 5 वर्षापासून माझं हे प्रयत्न चालू आहेत. 5 वर्षामध्ये पण मी खूप वेळा गॅप घेतलेला आहे आणि तुम्हाला माहीत आहे की यूट्यूबवर कंटिन्यू काम करावं लागतं, त्यावेळी कुठेतरी जाऊन तुम्हाला सक्सेस मिळते. आता त्यानंतर मी म्हणजे तुम्हाला आता माझी जर्नी सांगते की मी काय काय या यूट्यूबमध्ये चुका केलेल्या आहेत आणि कसं काय शिकलेले आहे ते तुम्हाला मी सगळं सांगते या यूट्यूब म्हणजे या व्हिडिओद्वारा. तर माझे ना आधी म्हणजे जवळपास 2021मध्ये ज्यावेळी माझी मुलगी आहे तर 1 वर्षाची 1.5 वर्षाचीच होती, त्यावेळीपासून मी यूट्यूब स्टार्ट केलेलं होतं. आता माझी मुलगी 5 वर्षाची झालेली आहे आणि त्यावेळेपासून मी यूट्यूब स्टार्ट केलं होतं. त्यावेळी पण मी मला वाटतं जवळपास एकच महिना का 15 दिवसाचं काम केलं तरी पण माझे 60-65 काही सबस्क्रायबर झाले होते. आणि त्यावेळी मला एवढं नॉलेज नव्हतं की कसं अपलोड करायचं, कसा व्हिडिओ edit करायचा. नुसतं म्हणजे मी करायची व्हिडिओ आणि अपलोड करून द्यायची आणि त्याच्यामुळे त्याची क्लॅरिटी खराब होऊन जायची वगैरे. आणि माझ्याकडे तुम्हाला तर माहिती आहे की यूट्यूबसाठी काय काय चांगलं लागतं. एक म्हणजे एडिटिंग लागतं, मोबाईल क्लिअर पाहिजे तुमचा, आणि त्यानंतर तुम्हाला थोडंफार नॉलेज लागतं की कसं म्हणजे बोलायचं वगैरे, थोडंफारच नॉलेज वगैरे लागतं. तर ह्या अशा गोष्टी जर तुमच्याकडे राहिल्या ना तर तुम्ही यूट्यूबवर खरंच सक्सेस मिळवू शकतात. जर तुमच्यात टॅलेंट असेल तर अजून जास्त उत्तम आहे, तुम्ही लवकरात लवकर आहे तर व्हायरल होतात आणि लवकरात लवकर तुमचे सबस्क्रायबर वाढतात. तर अशा काही गोष्टी लागतात जेव्हा सक्सेस होण्यासाठी. तर मी पण एक म्हणजे फक्त ब्लॉगिंग चॅनल ओपन केलेलं होतं आणि त्यावेळी काय मला एवढं नॉलेज नव्हतं म्हणून ते चॅनल गेलंच माझं. मग मी ते पण मला काही इंटरेस्ट नाही आला, मी पण बंद करून दिले. त्यानंतर परत मी 1 वर्षांनी 1.5 वर्षांनी परत ट्राय करण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळी मी तुम्हाला खरं सांगते मला सक्सेस मिळाला होता. म्हणजे मी सक्सेसच्या एका पायरीपर्यंत पोहोचलीच होती. आणि जवळपास माझे त्यावेळी आहे ना मी ॲक्टिंगचे वगैरे व्हिडिओ टाकायची आणि त्यावेळी मला आहे तर 8000 सबस्क्रायबर माझे फक्त 5-6 महिन्यातच कंप्लीट झाले होते, 8000 सबस्क्रायबर. आणि त्यानंतर तुम्ही म्हणाल तर माझे व्हिडिओ मिलियनवरती गेले होते, म्हणजे जवळपास 2 का 3 व्हिडिओ माझे मिलियनवरती गेलेले होते. आणि तुम्हाला त्याचं मी प्रूफ सहित तुम्हाला दाखवणार आहे, नाहीतर तुम्ही म्हणणार आहे तू काय सांगते आहेस, तरी तुम्हाला मी प्रूफ पण दाखवेन. पण ते म्हणतात ना की आपण चुकतो तेव्हा शिकतो, अशी गंमत झाली माझ्याकडनं. म्हणजे मला एवढं काही नॉलेज नव्हतं त्यावेळी पण.
माझ्या मुलीमुळे आहे तर मी काही एवढं मोबाईल बघायची नाही की यूट्यूबचं कसं हे करायचं ते करायचं. फक्त एवढंच बघितलं की यूट्यूबला टॅलेंट लागतं आणि आपल्याला टाकायचं आहे. आणि थोडंफार म्हणजे edit नुसतं मी जॉईन करून द्यायची ते व्हिडिओ आणि अपलोड करून द्यायची, त्याची क्लॅरिटी बघायची नाही, काहीच नाही. मला काही एवढं ते नॉलेज नव्हतं आणि मी हळूहळू मग ते शिकत गेले. मग हळूहळू शिकत गेले, पण मग झालं नेमकं असं की माझ्याकडनं काही चुका झाल्या की मला एक ही गोष्ट माहीत नव्हती की यूट्यूबर आहे तर की दुसरं काही अपलोड करावं लागत नाही, दुसऱ्याचा व्हिडिओ वगैरे. आणि त्याला आहे तर सॉन्ग पण आहे तर यूट्यूबवरनंच घ्यावं लागतं, त्याच्यामुळे कॉपीराईट पण यायची, कारण की मी इकडून तिकडून सॉन्ग घेऊन घ्यायची कधी कधी, मग ते कॉपीराईट पण यायचं. मग त्या अशा गोष्टी ज्या आहेत त्या माझ्याकडनं चुका होऊन जायच्या. आणि त्यावेळी पण माझ्याकडनं एक अशी चूक झाली होती की मी दुसरा व्हिडिओ अपलोड करून दिला होता. असं काहीसं झालं. नेमकं माझं चॅनल मॉनिटाईज होण्याच्या ह्याच्यावर होतं, म्हणजे मी अप्लायच केलेलं होतं मॉनिटाईजसाठी, पण माझ्या अशा काही चुकांमुळे ते इन प्रोसेस झालं. आणि त्याच्यानंतर माझ्याकडनं मी ते असं करता करता माझ्याकडनं ते कधी ती ID बंद झाली ते माझं मला समजलं नाही. का त्याचं कारण काय होतं, अपूर्ण ज्ञान. मला ते अपूर्ण ज्ञान असल्यामुळे माझी ती ID कधी बंद पडली ते माझं मलाच समजलं नाही. म्हणजे माझं ते चॅनल आज पण दिसतं आहे, पण माझी जी ईमेल ID आहे ना तीच माझ्याकडनं ओपन होत नाही आहे. आणि त्याचं कारण एक आहे की माझ्याकडे छोटा मोबाईल होता. तर मला वाटतं बरं का हे कारण आहे, कारण की मी हा आगाऊपणा केला ना, मला असं वाटतं की हेच कारण असू शकतं की मी त्यावेळी ना माझा मोबाईल फक्त मला वाटतं 5 का 6 हजाराचा होता, त्याच्यामध्ये मग जास्त व्हिडिओ मावत नव्हती, जास्त स्टोअर मोबाईल म्हणजे स्टोअर होऊन जायचा मोबाईल, आणि जास्त व्हिडिओ वगैरे जर झाली तर तो पूर्ण खराब होऊन जायचा. मग त्याच्यामुळे मी कुठेतरी व्हिडिओ वगैरे होते ते डिलीट करत राहायची किंवा काही ना काही आपले जे हे असतात ना म्हणजे ॲप असतात वगैरे ना, ते त्यांचं स्टोअर मी कमी करत राहायची, असं काहीतरी मी करत राहायची. आणि त्याच्यामुळे ती ईमेल ID कधी माझी बंद पडली ते माझं मला कळालं नाही आणि ती आज पण ती ईमेल ID माझी ओपन होत नाही आहे. तर अशा काही मी चुका केल्या ज्यांच्यामुळे माझं आहे तर ते चॅनल मी बंदच करून दिलं. मग शेवटी त्याच्यानंतर मी परत माझं एज्युकेशन करायला लागले. म्हटलं जाऊ दे आता एज्युकेशन तरी कंप्लीट करून घ्या एवढ्या ह्याच्यात, कारण की घरातले पण बोलायला लागले. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या गोष्टींना तुम्हाला घरचा सपोर्ट लागतो. आणि मागचे म्हणजे 1-1.5 वर्ष माझी त्याच्यातच गेली, कारण की मला इकडून तिकडून सपोर्ट नव्हता, कोणी काय बोलायचं कोणी काय बोलायचं, असं गॅप देत देत आहे. तर मी आज अजून पण माझं मला तेच इच्छा आहे, माझं तेच स्वप्न आहे, म्हणून मी कुठेतरी अजून पण माझा प्रयत्न करते आहे. आता बघू याच्यामध्ये आता मला परत सक्सेस मिळेल का नाही मिळेल, कारण की माझे प्रयत्न तर आज पण चालू आहे आणि मला याच्यामध्ये सक्सेस पाहिजे. ते म्हणतात ना, आपल्या ज्या मनातली इच्छा असते ते पूर्ण करण्यासाठी आपण काही करू शकतो. तसेच माझी एक इच्छा आहे की मला एक यूट्यूबर बनण्याचं आहे स्वप्न माझं, त्याच्यामुळे मी सगळं काही चालू अजून ठेवलेलं आहे. तर I hope की माझी ह्या जर्नीला जे आहे ना तर सपोर्ट मला सगळ्यांचा मिळणारच आहे. जसा मला आधी सपोर्ट दिला सगळ्यांनी तसं यावेळी पण देणार आहे अशी मी इच्छा व्यक्त करते. तर चला तर मग आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.